हाय हॅलो नमस्कार, अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बाळाला भेटण्यासाठी आम्ही निघालो होतो आणि बहिणीची फॅमिली म्हणजे तिच्या दोन मुली आणि सोबत मम्मी आली होती. तर मम्मी राहिली होती पूजेनिमित्त बहिणीच्या घरी, तर तिला आणि मी पण निघाले होते यांच्यासोबत. आणि एकदम अचानक ठरला होता हा प्लॅन, म्हणजे काही माझं हो नाही हो नाही चाललंच होतं जाण्याचं, पण म्हटलं चला जाऊया, आज न उद्या आपल्याला जायचंच आहे. तर मग अचानक त्यांच्यासोबत मी बाळाला भेटण्यासाठी निघाले होते.
मला आम्ही चाललोय आता आजीच्या घरी. कुणाला बघायला? बाळाला ना
मला काय चाललोय मामी
मामीकडं. एकोणऐंशी.
पूजेनिमित्त मम्मी बहिणीच्या घरी राहिलीच होती आणि मग त्यांचं अचानक ठरलं की म्हणजे बाळाला भेटायला जायचंय. तर मग बहीण आणि बहिणीची फॅमिलीसोबत मम्मीसुद्धा निघाली होती आणि मम्मी म्हटली होती की मला की आम्ही जातोय भेटायला वगैरे. तर मग मी तिला विचारलं दुसऱ्या दिवशी की तुम्ही कोणत्या रूटने चाललाय, तर मग आमच्या रूटने निघाले होते. तर म्हटलं चला मग मी पण येते तुमच्यासोबत बाळाला भेटायला, कारण की होऊन जाईल म्हटलं, राहिलं की राहून जातं अशाच बरेच दिवस गोष्टी. मग म्हटलं चला मी येते तुमच्यासोबत. आणि मग आम्ही सगळेजण निघालो होतो. माझ्या मावस भावाला मुलगी झाली होती आणि मग त्याला भेट म्हणजे बाळाला भेटण्यासाठी आम्ही निघालो होतो. आणि दाजींना थोडंसं काम होतं बाहेर म्हणजे त्यांचं, तर मग जरासं उशीर झाला होता आणि जाताना भरपूर ऊन लागत होतं म्हणजे, पण गाडीमध्ये असल्यामुळे एवढं जाणवत नाही. आणि मग ते आमच्या घरी आले होते आणि त्याच्यानंतर मग सरबत वगैरे केल्यानंतर मग आम्ही आमच्या घरून निघालो होतो तिथूनच.
कृष्णा कृष्णा आपण कुठे चाललोय? मग तुला चॉकलेट देणार मी. सांग कृष्णा, आपण कुठे चाललोय?
मामाच्या गावाला.
कशासाठी चाललोय?
मामाचं बाळ बघाय.
होय, आपल्याला आणायचं का येताना?
हा
आपल्याला आणायचं येताना?
हा नाही का
आणि तुला तिथे ठेवायचं का?
नाही
का?
नाही घेऊनच जायचं मी मला.
आणि मग बहिणीची फॅमिलीसोबत मम्मी वगैरे आम्ही सगळेजण निघालो दुपारच्या वेळेनंतर. आणि मग म्हणजे माझ्या घरातलं मी एकटीच निघाले होते, कारण की आत्तामध्ये दीदींच्या लग्नाच्या आधीच केळवणासाठी आम्ही मावशींच्या घरी म्हणजे मावशीच्या घरी गेलो होतो माझ्या, आणि दिवसभर म्हणजे तिकडेच गेलो होतो. सकाळी गेलो होतो, संध्याकाळपर्यंत आम्ही आलो होतो, कारण की जायलाच आम्हाला दुपार झाला होता. जरासं लांबचं अंतर आहे मावशीचं घर म्हणजे. आणि मग म्हणजे निघालोच होतो आणि मग म्हटलं आत्ता मध्ये गेलं सगळेजण, तर म्हटलं चला मग मी एकटी जाऊन येते, भेटून येते. आणि त्यांना पण ऑफिस वर्क होतं, तर मग म्हटलं चला मी भेटून येते. आणि बहिणीने घराच्या पूजेच्या निमित्ताने दोन तीन दिवसात सुट्ट्या काढल्या होत्या, तर त्या सुट्ट्यांमध्येच मग ते बाळाला भेटून आली होती. आणि मग जाताना त्या गावचा आठवडे बाजारसुद्धा लागतो बुधवारचा वगैरे. मग आम्ही गेलो होतो बुधवारी आणि जाताना बघा नदी लागते, म्हणजे करानीरा नदीचा संगम आहे तिथे. आणि मग मम्मीने तिथे नाणं टाकलं होतं नदीमध्ये, बघा टाकतात पहिल्यापासून. आणि मग तिथे काही वेळात म्हणजे दीड दोन तास लागतात बघा मावशीच्या घरी जायला. तिथे गेल्यावरती पोचतो आणि कृष्णाच्या ना गाडीमध्ये तर म्हणजे गोंधळ वगैरे धमाल मस्ती चालूच होती, खूप गप्पा मारत होती, हे काय ते काय विचारतच होती ती गाडीमध्ये सुद्धा. आणि तिथे गेल्यानंतर तर म्हणजे पहिल्यांदा बाळाकडेच पळाली, किती छान बाळ आहे ग, किती मस्त आहे, तिच्यासोबत गप्पा मारायला लागली, किती क्यूट आहे, अशा गोष्टी खूप भारी वाटत होती तिला. जेवायला बसल्यावरती सुद्धा पुरी घेऊन किंवा चपाती घेऊन बाळाकडे पळायची, बाळाला जेवायचं वगैरे. आणि खूप लक्ष द्यावं लागत होतं तिला, खूप म्हणजे एक्साइटमेंट लागली होती की मामाचं बाळ बघायचं म्हणून. आणि मम्मी तिच्यापासून लांब करत होती तिची, पण ती बाळाकडेच जायची आणि म्हणायची माझं बाळ आहे, माझं बाळ आहे. इतकं तिला म्हणजे आनंद वाटत होता आणि खूप भारी वाटत होती तिला. बाळाला पहिल्यांदाच भेटायला गेलो होतो आम्ही. तर मग जाताना बाळाच्या आईसाठी खाऊ, कपडे, दागिने वगैरे नेले होते, कारण की मग अशा गोष्टी सिलेक्शनला वेळ जातो, त्याच्यामुळे थोडासा आमचा वेळ गेला होता तिथे नातेपुतेमध्ये, कारण की घरून निघतानाच आम्हाला थोडंसं लेट झालं होतं. आणि तिथे गेल्यानंतर मग कपडे वगैरे घेता करता वेळ गेला आणि मग आम्ही साधारणपणे साडेचार पाचच्या दरम्यान मावशीच्या घरी पोहोचलो. आणि मग मावस बहिणीने चहा पाणी वगैरे दिलं, जरा वेळ गप्पा वगैरे मारल्या आणि मग संध्याकाळी साडेसात आठच्या दरम्यान जेवण करून आम्ही निघणारच होतो. पण गप्पा रंगल्या की रंगतातच बघा नातेवाईकांमध्ये गेल्यावरती. बऱ्याच वेळ गप्पा गोष्टी केल्या आणि मग जे काही खाऊ वगैरे आणलं होतं ते बाळाला, बाळाच्या आईला वगैरे ते सगळं दिलं. आणि मावशीने खूप सारा भाजीपाला सुद्धा गोळा करून ठेवला होता ह्यावेळेस सुद्धा. आणि त्यांच्या घर म्हणजे शेतामध्ये ना हिरवा हरभरा लावला होता बघा, तो सुद्धा त्यांनी ते सोबत दिला होता.
आणि आज आम्ही आलोय बाळाला भेटायला, म्हणजे माझ्या मावस भावाला मुलगी झाली आहे, तर त्यासाठी भेटायला आलोय. आणि तुम्हाला माहीतच असेल की म्हणजे या मावशीच्या घरी आम्ही याच्या अगोदर आलो होतो, म्हणजे दीदींच्या केळवणासाठी, तेव्हा इथे आलो होतो. आता संध्याकाळचे सहा वाजले, जरा वेळाने निघणार आहे आम्ही, पण थोडंसं जेवण करून निघणार आहे. आता मम्मी करते चिक्कू गोळा झाडाची.
कारण की मावशीच्या घरासमोर ना भरपूर झाडे आहे आणि शेतात घर असल्यामुळे ना ताजा भाजीपाला सोबत घरासमोर लावलेली फळं सुद्धा खायला मिळतात. आणि याचा डिटेल ब्लॉग मी टाकलेला आहे मावशीच्या घराचा, तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन बघा. आणि शुभ्रा मला चिंच देत होती खाण्यासाठी, कारण की तिला माहिती आहे मावशीला चिंच खूप आवडते. आणि मग काही वेळाने पूजा पूजाने ना बाळाला ओसरीमध्ये आणलं होतं खेळण्यासाठी. नेमकं बाळ तेव्हा उठलं होतं. आणि मग काही वेळाने संध्याकाळच्या वेळी म्हणजे मावस बाबाने पेढे, हार वगैरे आणले होते, नारळ वगैरे, कारण की दाजींनी नवीन गाडी घेतली होती, तर गाडीची पूजा करण्यासाठी त्यांनी हे सगळं साहित्य आणलं होतं. आणि मग संध्याकाळच्या वेळी जेवण झालं आणि मग गाडीची पूजा वगैरे केला आणि मग काही वेळात आम्ही तिथून निघालो होतो. मावशीने भाजीपाला दिला होता आणि खूप छान म्हणजे करमून जातं बघा तिकडे गेल्यावरती, गावाकडे गेल्यावरती. आणि मग संध्याकाळी यायला आम्हाला साधारणपणे दहा वाजले होते, कारण की तिथून आमच्या घरी येईपर्यंतच दहा वाजले होते. आणि मग घरी आल्यानंतर मग तिथून पुढे त्यांना घरी जायचं होतं मावस बहिणीला वगैरे, मग ते निघाले काही वेळामध्ये. आणि चला आजचा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात असेच काही नवीन गोष्टी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.